नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा जो काही S R P एफचा सोलापूरला पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू होण्याचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, जर पेपर तुम्ही पाहिला असेल तर अतिशय सोपा पेपर हा सोलापूर S R P एफला विचारण्यात आला होता. यामध्ये आपण, अ, सर्व प्रश्न घे-, जवळपास घेतले होते. जेवढे काही विचारले आहेत बघा जी केचे आणि चालू होण्याचे प्रश्न, तर ते जवळपास सर्व प्रश्न आपण घेतले होते. जे काही तीन चार प्रश्न आहेत तेच आपण घेतले नव्हते, बाकीचे सर्वचे सर्व प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतले होते. अतिशय सोपा पेपर हा विचारण्यात आला होता. आता तुम्हाला कळेलच. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता बघा, बहात्तरावा प्रश्न, डायरेक्ट बहात्तरावा प्रश्न आहे जी केचा. प्रश्न आहे बहात्तरावा, कोणत्या देशाचा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सहभाग नाही? हा देखील प्रश्न आपण घेतला होता. पर्याय योग्य उत्तर होतं याचं रशिया. तर ब्राझील, इस्रायल आणि स्वीडन या तिन्ही देशांनी ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतला आहे, रशियाने घेतला नव्हता. त्यानंतर त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, निशांत देव हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा देखील आपण प्रश्न घेतलेला आहे चालू घडामोडीमध्ये. तर पर्याय ड बॉक्सिंग. निशांत देव हा खेळाडू बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर चौऱ्याहत्तरावा प्रश्न विचारण्यात आला होता, हा देखील आपण प्रश्न घेतलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर पर्याय अ शक्तिकांत दास. कितवे आहेत? तर पंचवीसावे. शक्तिकांत दास हे रिझर्व्ह बँकेचे आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर आहेत. पहिले कोण आहेत? तर सी डी देशमुख. यांचे नाव बघा मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आले आहे. सी डी देशमुख भारताचे आर बी आयचे पहिले गव्हर्नर. जर पूर्ण रि-, रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर विचारले तर ऑसबॉर्न स्मिथ आणि पहिले भारतीय गव्हर्नर विचारले तर सी डी देशमुख. सध्या कोण आहे? तर शक्तिकांत दास. कितवे आहेत? पंचवीसावे. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली झाली होती आर बी आयची स्थापना. पुढचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण बघा नुकतंच घेतलेला आहे. यू पी एस सीचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? तर पर्याय ब प्रीती सुदान. प्रीती सुदान या यू पी एस सीच्या सध्या चेअरमन बनलेल्या आहेत. कितव्या आहेत? तर दुसऱ्या आहेत बघा, दुसऱ्या, दुसऱ्या महिला आहेत. यू पी एस सीच्या अध्यक्ष बनणाऱ्या त्या दुसऱ्या महिला ठरलेल्या आहेत प्रीती सुदान. अगोदर यू पी एस सीचे अध्यक्ष कोण होते? तर मनोज सोनी. मनोज सोनी यांनी तडफा तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर यू पी एस सीचे पद हे सध्या, अ, रद्द, अ, रिक्त होते. त्यानंतर प्रीती सुदान यांची त्यामध्ये नियुक्ती करण्यात आली. कितव्या महिला बनल्या? तर दुसऱ्या बनल्या आहेत.
पुढचा शहात्तरावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. इस्रो या संस्थेचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? तर पर्याय अ श्रीधर सोमनाथ किंवा एस सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत. सत्याहत्तरावा प्रश्न आहे, हरियाणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? हरियाणा राज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब नायब सिंह सैनी. नायब सिंह सैनी हे हरियाणा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. अगोदर होते मनोहरलाल खट्टर. आता भजनलाल शर्माचे भजनलाल शर्मा हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर राजस्थान, राजस्थान या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आता राजस्थानवरून आठवलं तर राजस्थानचे नुकतेच राज्यपाल कोण बनले आहेत? तर हरिभाऊ बागडे. हरिभाऊ बागडे हे माजी विधानसभा अध्यक्ष आहेत आणि ते राजस्थानचे राज्यपाल बनलेले आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण बनले आहेत? तर सी पी राधाकृष्णन. पुढचा अठ्ठ्याहत्तर प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. कुनो नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय ड मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, मोहन. तर कुनो नॅशनल राष्ट्रीय कुनो नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. एकोणऐंशीवा प्रश्न आहे, सत्या नाडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? हे देखील आपण घेतलेले आहे पर्याय क मायक्रोसॉफ्ट. मायक्रोसॉफ्ट या कंपनीशी संबंधित आहेत सत्या नाडेला. ऐंशीवा प्रश्न आहे, सेबी म्हणजेच सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय अ माधबीपुरी बुच. माधबीपुरी बुच हे SEBI security exchange board ऑफचे सध्याचे विद्यमान अध्यक्ष आहेत. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, हा प्रश्न आपण घेतलेला आहे. तर मॅग्नस कार्लसन हे नाव खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क बुद्धिबळ. बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे मॅग्नस कार्लसन हे नाव. ब्याऐंशीवा प्रश्न आहे, ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर पर्याय ड आईन्स्टाईन. ऊर्जा सापेक्षता सिद्धांत हा अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी मांडलेला आहे. त्यानंतर त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न मिळालेला नाही? तर प्रश्नामध्ये एक ऑप्शन हा चुकीचा दिलेला आहे. तर इथे जे आर डी टाटा पाहिजे, जे आर डी टाटा, रतन टाटा नाही तर जे आर डी टाटा पाहिजे, जे आर डी टाटा. तर यांना जे आर डी टाटाला लता मंगेशकर आणि राजीव गांधी या तिघांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. पर्याय ड महात्मा गांधीजी, महात्मा गांधी यांना मिळालेला नाही, महात्मा गांधी.
चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर पर्याय ब सी पी राधाकृष्णन. अगोदर हे कोणत्या राज्याचे म राज्यपाल होते? तर झारखंड आणि तेलंगणा या राज्याचा अतिरिक्त कारभार होता त्यांच्यावर. कोणत्या राज्याचे आहेत? तर तमिळनाडू या राज्याचे आहेत, तमिळनाडू, सी पी राधाकृष्णन. आणि हेच आता महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल बनलेले आहेत. आता कितवे बनलेले आहेत? कितवे? तर एकविसावे बनलेले आहेत, एकविसावे. विसावे कोण होते? रमेश बैस, रमेश बैस. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर श्री प्रकाश. कितवे बनलेले आहेत? एकविसावे. कोणत्या राज्याचे आहेत? तमिळनाडू या राज्याचे आहेत. अगोदर कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? झारखंड आणि तेलंगणा. पुढचा पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? तर पर्याय ड नागपूर. नागपूर या शहरामध्ये आहे बघा दीक्षाभूमी हे स्थळ. त्यानंतर शहाऐंशीवा प्रश्न आहे, अमरावती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर पर्याय ब आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी आहे अमरावती. सत्याऐंशीवा प्रश्न आहे, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? भरपूर आपण हा प्रश्न घेतलेला आहे भरपूर वेळा. तर गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत पर्याय क महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, हा पण आपण घेतलेला आहे भरपूर वेळा. रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्व अभावी होतो? तर पर्याय अ जीवनसत्व अ. जीवनसत्व अ या अभावामुळे रातांधळेपणा हा आजार होतो. त्यानंतर एकोणनव्वदवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? पर्याय क क्षय. तर क्षय हा जो काही आजार आहे तर तो विषाणूजन्य नाही. पोलिओ, कोविड नाईन्टीन आणि फ्लू हे तिन्ही हजार तिन्ही आजार विषाणूजन्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पर्याय ब सात एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस हा साजरा केला जातो.
एक्क्याण्णवा प्रश्न आहे, खालीलपैकी राज्यसभेचे सदस्य कोण आहेत? तर पर्याय ब सुधा मूर्ती. सुधा मूर्ती यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नियुक्ती केली होती राज्यसभेचे सदस्यपदी. आता सुधा मूर्ती यांना बघा नुकतंच लोकमान्य टिळक पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीसचा जो काही आहे तर तो सुधा मूर्ती यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार आहे. नंतर जे काही पेपर राहिलेले आहेत त्यामध्ये शंभर टक्के प्रश्न हा पडणार आहे. बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर सुधा मूर्ती यांना प्रदान करण्यात आला. ब्याण्णवा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? हा देखील आपण प्रश्न घेतलेला आहे. पर्याय अ राजीव कुमार हे भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा त्र्याण्णवा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला होता? तर पर्याय क ओडिसा. ओडिसा या राज्याने आयोजित केला होता दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप. पुढचा चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस जी ट्वेंटी शिखर परिषदेचे घोषवाक्य काय आहे? तर पर्याय ब वसुधैव कुटुंबकम. वसुधैव कुटुंबकम हे दोन हजार तेवीसच्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे घोषवाक्य आहे. पंच्याण्णवा प्रश्न आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर पर्याय क जॉन मॅकार्थी. जॉन मॅकार्थी यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून ओळखले जाते. शहाण्णवा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणास म्हणतात? पर्याय ड डॉक्टर विक्रम साराभाई. डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखले जाते. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, हा देखील आपण प्रश्न घेतलेला आहे. बघा, वायनाड या ठिकाणी नुकतंच भूस्खलन झालेलं आहे, भूस्खलन. आणि हे वायनाड जिल्हा कोणत्या जिल्ह्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क अ सॉरी केरळ. केरळ या राज्यामध्ये आहे बघा वायनाड जिल्हा आणि यामध्ये भूस्खलन होऊन भरपूर जणांचा मृत्यू झालेला आहे. अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? पर्याय ब पुणे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही पुणे या ठिकाणी आहे. पुढचा नव्याण्णवा प्रश्न आहे, नागपूर येथील नीरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात काम करते? तर पर्याय ड पर्यावरण. नागपूर येथील नीरी ही संस्था प्रामुख्याने पर्यावरण या क्षेत्रामध्ये काम करते. पुढचा शंभरावा प्रश्न आहे, सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? अमेरिकेचे राष्ट्रपती.
पर्याय ड जो बायडन. जो बायडन हे सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती किंवा राष्ट्राध्यक्ष आहेत जो बायडन. आता पर्याय ब दिसते बघा कमला हॅरिस. तर कमला हॅरिस ह्या अमेरिकेच्या पहिल्या महिला उपाध्यक्ष आहेत, पहिला महिला उपाध्यक्ष, भारतीय वंशाच्या आहेत बघा, भारतीय वंशाच्या कमला हॅरिस. मित्रांनो, अशा प्रकारे जो काही सोलापूरचा S R P एफचा पेपर घेण्यात आला होता तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न आपण आपल्याला पाहण्यासाठी या चॅनलसोबत अ-, अवश्य सोबत चॅनलवर अवश्य राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.